का भरकटत आहे सावर स्वतःला, मी तुझाच आहे ठणकावून सांग तुझ्या मनाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, हा संदेश तुमच्या समोर येणे म्हणजे निव्वळ योगायोग नाही. दहा तासापूर्वीच देव तुम्हाला हा संदेश पाठवण्याचा प्रयत्न करत आहे. देवाला तुमच्याशी ताबडतोब भेटायचे आहे. तुमच्याकडे देवासाठी पाच मिनिटे आहेत का? देव तुम्हाला काही अनपेक्षित चमत्कार आणि आशीर्वाद देत आहे. स्वीकार करून घेण्यासाठी तुम्हाला हा संदेश शेवटपर्यंत ऐकणे गरजेचे आहे. जर तुम्ही हा संदेश पाहण्यात यशस्वी झालात तर तुमच्यासाठी आलेले मौल्यवान आशीर्वाद प्राप्त करू शकता. जर स्वीकार असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये देवाची योजना महान आहे असे टाईप करा. देवाचे आशीर्वाद आज तुम्हाला मिळत आहे. देवाची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे. दररोज देव तुमचा विचार करतो. प्रत्येक तासाला देव तुमचा शोध घेतो. प्रत्येक मिनिटाला देव तुमची काळजी करतो, कारण प्रत्येक सेकंदाला तो तुमच्यावर प्रेम करतो. पावलोपावली अनेक संकटे तुमची वाट बघत आहेत. समजा जर तुमची वाटच सामान्य असेल तर संकटे पण काही फार मोठे नसणार. ध्येय मोठे असले तर तिथे संकटेही मोठे असणार. विचार करा तुमचा, इतरांचा आणि विश्व शांतीचा. पण आठवण ठेवा की तुम्हाला सर्वात योग्य कार्य करूनच या जगाचा निरोप घ्यायचा असेल. यामध्ये सर्वच लोक यशस्वी होतील असा हा मार्ग सहज सोपा नाही. म्हणून माणुसकीचे ध्येय अंगाशी बांधून वाट बघा त्या क्षणाची, जो तुम्हाला पोहोचविणार आहे त्या अशा सर्वोच्च शिखरावर. पण ध्यानात ठेवा, यशस्वी होण्यासाठी इतरांसाठी निर्दयी शब्द वापरणे आणि वागणे कधीच योग्य होणार नाही. ही योग्यता तुम्ही ठरवलेली नसून तर ती सर्वांसाठी हितकारक आहे की नाही हे सुद्धा तपासून बघणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आता जरी तुमच्या मागे धावणारी लोक पुष्कळ कमी आहेत, पण जर तुम्ही प्रसिद्ध असाल, धनवान असाल तर झुंडच काय तर सारेच लोक तुमच्या मागे धावतील. शे सरते शेवटी तुम्हालाच बनवायचं आहे स्वतःचं आयुष्य.
वेळ पडले तर इतरांची मदत घ्या, मदत मागायला लाजू नका, पण इतरांवर विसंबून तुम्ही अजिबात राहू नका. तुमच्या मनातील भीती कधीच तुम्हाला तुमचे कार्य, यश आणि मन वळवणारी नसते ध्येयाकडे. ती नकारार्थी बनवत असते माणसाला. मग ध्यानात ठेवा, सर्वस्वाचा ठेवा शांत चित्त तुम्हाला प्रथम बनवायचं आहे. शांत कर्म, कठोर कार्यतत्परता म्हणजेच तुमचे यश समजा आणि ते यश तुम्हाला प्राप्त होईल नामस्मरणाने आणि चांगले कर्म केल्याने. सहमत असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. सर्वच जण इतरांप्रमाणे वागतील, सर्वच तुला कमी लेखतील, पण माझ्या लेकरा तू ध्यानात ठेव की तू कधीच कमी नाहीस त्या सर्वांपेक्षा. तुला सर्वजण हिनवतील तरी तू याद राख, ज्यांच्यात काहीतरी वेगळेपणा आहे तेच तुझ्यात आहे. जगाला विस्मित करणारे कर्तृत्व अंगात तू निर्माण कर. रोज सकाळी सूर्याच्या नवीन किरणांबरोबर तुझ्यात नवीन शक्ती संचारत आहे. सोनेरी किरणांचा वर्षाव बेधुंदपणे तुझ्याकडे वाहत आहे. मी लहान आहे, माझ्याने होत नाही असे तू कधीच म्हणू नको. तुला अशाच प्रकारे जगायचं आहे जिथे तुला मान मिळेल, जिथे तुला मत ठेवण्याची मुभा मिळते. मनात ठेव नेहमी सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह विचार, तेव्हा कुठे तू या जगात स्वाभिमानाने जगू शकशील. तू कुणाच्याही शब्दाखाली दबला जाणार नाही अशीच जगण्याची रीत तू बनव. देव म्हणतो, कोणतेही काम करण्यापूर्वी स्वतःला तीन प्रश्न तू नक्कीच विचार बाळा. मी हे का करतो आहे, याचा परिणाम काय होईल आणि हे कार्य कसे यशस्वी पार पडेल. वाईट व्यक्ती आणि काटे यापासून वाचण्याचे फक्त दोनच मार्ग. एकतर त्यांना पायाखाली चिरडून टाका, नाहीतर त्यांच्यापासून दूर राहा. दुष्ट माणसाच्या गोड बोलण्यावर कधीच विश्वास ठेवू नका, कारण जसा वाघ शिकार करणं सोडत नाही तसा तो त्याचा मूळ स्वभाव कधीच सोडत नाही. विश्वासच ठेवायचा असेल तर या ब्रह्मांड नायकावरती ठेवा, भगवंतावरती ठेवा, परमेश्वरावरती ठेवा, कारण तिथे कुणाचीही निराशा होत नाही. ज्या लोकांचा स्वभाव आवश्यकतेपेक्षा जास्त साधा, सरळ आणि सहज असतो त्यांना आयुष्यात अडचणींचा सामना करावा लागतो. धूर्त आणि लोभी लोक त्यांच्या स्वभावाचा गैरफायदा घेऊ शकतात. अशा लोकांना दुर्बल समजले जाते. अनावश्यक स्वरूपात या लोकांना पडताना सहन करावे लागते.
शत्रूकडून गोड वागणूक दिली गेली तर तो दोषमुक्त आहे हे समजले जाऊ नये. दुधात मिसळलेले पाणी देखील दूध बनते. त्याच प्रकारे आपण केलेले कर्म हे आपल्यावरती अवलंबून आहे. त्याचप्रमाणे माशीच्या डोक्यात आणि विंचूच्या शेपटीत विष आहे, परंतु वाईट माणसाच्या संपूर्ण शरीराभर विष आहे, म्हणून वाईट व्यक्ती सर्वात विषारी. बुद्धिमान व्यक्ती तीच आहे जी तिची कमजोर बाजू कोणाला दाखवत नाही, घरातील गुप्त गोष्टी कोणाला सांगत नाही. आयुष्यात मिळालेला अपमान, धोका आणि मनातील चिंता स्वतःपुरतीच मर्यादित ठेवते. जो उद्योगी आहे तो कधीच गरीब असू शकत नाही. जे नेहमी ईश्वराच्या स्मरणात असतात त्यांना पाप स्पर्श देखील करत नाही. जे मौन पाळतात ते भांडणात सहभागी होत नाहीत आणि जे नेहमी जागृत असतात ते नेहमी निर्भय असतात. जर नशिबात असेल तर मग प्रयत्न कशाला करायचे असा विचार करू नका. काय माहीत तुमच्या नशिबात हेच लिहिले असेल, प्रयत्न केल्यावरच मिळेल म्हणून. म्हणून प्रयत्न करणे तुम्ही कधी सोडू नका, चिंता करणे तुम्ही सोडून द्या. तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी येणार आहे. त्यामुळे ह्या संदेशाला तुम्ही लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष करायला तुम्ही विसरू नका. आणि हा संदेश कमीत कमी दहा जणांना तुम्ही शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हरलेलं मन जागृत होत असतं आणि तुम्ही पुण्याचे भागीदार बनता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.